हे काय दळून आणलंय काय?
हा, दळ नाही दळ.
<laughs> तर मंडळी, ही शेवटची पिढी अतिशय मन भरून जीव लावणारी,
हा हा
कारण ही पिढी संपली की जीव, माणुसकी, आपलेपणा संपूर्ण संपलं.
<laughs> काय नाही बोल. अहो, बसनावाली नाही तर बसनावाली पोरं नाही इथून मोरं नुसतं गाय कुठेतरी मोबाईलवर करणं.
अगदी शंभर टक्के. हा मंडळी, आम्ही आमच्या गावाकडे जात असताना ड्रॅगन फ्रूटचा ओरिजिनल ड्रॅगन फ्रूट जे निवडुंग म्हणून आज त्या फळाला ओळखलं जातं, आम्ही ते खाण्यासाठी खाण्यासाठी थांबलो होतो.
घ्या पिशवी, कुठे पिशवी?
तर बाबा हे चालले होते आणि बाबा म्हणले, अरे अरे दादा थांबा, तुम्हाला काटा टोचत्याल, मी माझ्या हाताने देतो.
हो हे हो.
तर ह्या बाबांनी हो का मंडळी, किती जीव म्हणायचं. हो खरंच, खऱ्या अर्थाने ही शेवटची पिढी संपली ना, ह्या जगात जीव लावणार कुणीच आपलं माणूस उरणार नाही.
हम्म. हम्म.
हे अंतिम सत्य आहे. जरी ऐकायला थोडंसं वाईट वाटत असलं तरी हेच अंतिम सत्य आहे. आणि बाबा म्हणले, दादा थांबा, तुम्ही तोडू नका, मी ह्या बाबांनी तोडून दिले.
व्यापार बरं का बाबा, गज पोरपणा पोरपणात पोरपणात गजानन महाराज केला ना खांदेस सप्ताह.
हा बाबा, खरंच एवढा आनंद वाटला. गळ्यात पांडुरंगाची माळ आहे.
हम्म.
बाबा नाव काय आपलं?
सांगितलं, पण ते पाय घेतलं ना.
काय पण ती आता सांगा ना.
सहदेव जगदाळे, ज्योतिबाची वाडी, मुंबई भूम.
गाव, तालुका आणि जिल्हा धाराशिव.
हम्म.
वा जगदाळे मामा, खरंच खूप खूप आनंद.
तुमच्या करमाळ्याला बरं का एक अक्का म्हणून आहे, अक्का प्रवचनवाली, लय भारी माणूस ती बी.
हा बर बर बर. बघा मायेची शिदोरी, हे काय लय रुपयाचं नाही, पण ही मायेनं काढून दिली.
आम्ही आमच्या सगळ्या दिंडीला अशी ती.
एक लेख आमच्या माणसात त्यांना दिसली, थांबाई म्हणला मी देतो.
हा हा
आणि ही एका बापाचं तळमळत काळीज या ठिकाणी दिसून आले. बघा, हे काय लय रुपयाची जिनस नाही, पण ही जिनस मायेनं दिलेली आहे.
खाय खायाच पाहिजे बरं का, खाया पाहिजे, खाया पाहिजे.
अरा अरा मायेने दिली करोड रुपयाची ही संपत्ती आहे. खाणार की मामा? शंभर टक्के. आम्हाला फक्त तुमच्या पाया पडू द्या आता जोडीनं. या ये चालू जाय ती वाढू झालं.
चालू झालं का?
या उभा राहा, मला पाया पडू द्या फक्त आम्हाला तुमच्या, आणि आशीर्वाद असा द्या.
काय आता हो का, कसं असतं होय, पिल्ल्याला आहे माहिती, आता फोटो काढतोय त्याला,
<laughs> ये ग ये का
त्यांच्याकडे बघा जरा.
बघू त्यांच्याकडे. किती राव, किती भोळी आणि साधी माणसं खरंच. पांडुरंगा, माझ्या या बाबांना उदंड आयुष्य लाभो बाबा.
चांगलं. आपल्याला मी का नाही मालकीन गेली माझी स्वतःची पस्तीस वर्ष झाली, पण ह्याला सोड नाही करशील तू कर म्हणलं, काय त्यांनी जी नाही ते दिलं.
हा वा, क्या बात, क्या बात, क्या.
हा.
धन्यवाद.